New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 13 मध्ये निराधार व विधवा महिलांसाठी साडी वाटपाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. समाजकारणात नेहमीच आग्रही असलेल्या आणि जनसामान्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असणाऱ्या आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या उपक्रमात एकूण 220 महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाचं आयोजन स्थानिक पातळीवर मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमात भाजपा महिला अध्यक्ष सौ सपना भिसे, कोथळी गावचे सरपंच अनमोलजी करे, मयूर आवळे, धनाजी धुमाळ, चेतन पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते साड्यांचं वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित महिलांनी हा उपक्रम त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरल्याचं सांगून समाधान व्यक्त केलं. महिलांना आत्मसन्मानाची जाणीव करून देणारा आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा उपक्रम पार पाडताना सामाजिक बांधिलकी जोपासली गेली. कार्यक्रमाचे मार्गदर्शन श्रावण परदेशी सर व युवा नेते श्याम डाळ्या यांनी केलं. दोघांनीही आमदार राहुल आवाडे यांच्या कार्यशैलीचा गौरव करत समाजातील सर्व स्तरातील घटकांना हात देण्याची परंपरा साहेबांनी कायम ठेवली असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाची सांगता आयोजक सौरभ परदेशी यांनी केली. त्यांनी आमदार राहुल आवाडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि उपस्थित सर्व महिलांना अभिवादन केले. या उपक्रमामुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला असून परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.